आरोग्यावर बोलू काही या विषयावरती आज आपण चर्चा करतोय आणि आज माझ्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत तोडकर संजीवनीचे सुप्रसिद्ध निसर्गोपचार तज्ज्ञ स्वागत तोडकर. आपण सरांचं स्वागत करूया. सर नमस्कार, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार. Thank you.
कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे, मात्र त्याआधी आपण थोडक्यात सरांची ओळख करून घेऊया. गेल्या अनेक वर्षांपासून तोडकर संजीवनीच्या माध्यमातून सर काम करतायत. निसर्गोपचारांच्या माध्यमातून जी निसर्गानं दिलेली एक देण आहे ती देण लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर प्रयत्न करतायत. आयुर्वेद हा आपल्या सगळ्यांचा आहे, भारताचा आहे, आपल्या देशाचा आहे. आयुर्वेद, निसर्गोपचार ही आपली एक परंपरा आहे, आपली एक संस्कृती आहे आणि ती संस्कृती कायम राहावी, जपली जावी. आजीबाईचा बटवा जो घराघरामध्ये होता, जो आज नाही आहे अनेक घरांमध्ये, तो पुन्हा घरात कसा येईल त्यासाठी सर काम करतायत, त्यासाठी सर प्रयत्न करतायत आणि तोडकर संजीवनीच्या माध्यमातून अनेक असाध्य आजारांवर सुद्धा सर काम करतायत आणि अनेक ठिकाणी त्याला खूप छान पद्धतीचे रिझल्ट्स आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या व्याख्यानांमधून, आपल्या भाषणांमधून ही जनजागृती सर सातत्यानं करण्याचा प्रयत्न करत असतात आणि सामसंजीवनीच्या माध्यमातून देखील हा प्रयत्न गेल्या वर्षभरापासून सर करतायत आणि आज सर आपल्याला पुन्हा एकदा नवीन पद्धतीनं आपल्यासोबत उपस्थित आहेत आणि ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे आपण आजही आरोग्यावरती बोलणार आहोत. त्यामुळे चला बघूया सर काय मार्गदर्शन करतायत. सर पुन्हा एकदा स्वागत कार्यक्रमामध्ये. आरोग्यावर बोलू काही असं आपण म्हणतोय, तर आरोग्य हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आपल्या माणसांच्या आयुष्यासाठी.
बरोबर आहे.
जर दीर्घकाळ, लॉंग लाईफ म्हणतो जे आपण, ते जर आपल्याला जगायचं असेल, 100 वर्षाचं एक आयुष्य माणसाला दिलेलं आहे देवानं, ते जर व्यवस्थित, निरोगी, ठणठणीत जगायचं असेल तर आरोग्य चांगलं पाहिजे आणि ते चांगलं राहावं यासाठी काय केलं पाहिजे?
हं. हो. आरोग्य चांगलं राखण्यासाठी खरं सांगायचं तर शरीराला कष्ट द्यावे लागतात. कष्ट म्हणजे यातना नाहीत, कष्ट म्हणजे त्याला फिजिकली वर्क पाहिजे. खूप लोकं व्यायाम करत नाहीत, खूप लोकं काय करत नाहीत. पूर्वी कसं असायचं, 100 वर्ष जगण्याच्या पाठीमागचं कारण एक असायचं की बॉडी वर्किंगमध्ये असायची. आता प्रत्येकजण काय करतं आहे की खूप म्हणजे डोक्यानं विचार जास्त असतो आणि शरीरानं काम कमी असतं. म्हणजे ते आमच्या खेडेगावात एक म्हण होती की तोंड बोलीने अंग मार खाई, तर तशा पद्धतीचं आज तोंडाचं सगळं चाललेलं आहे, पण म्हणजे खाणं तोंडाचं आहे, सगळं तोंडाचं आहे, बोलणं तोंडाचं आहे, विचार आहेत, पण जे महत्त्वाचं आहे ते शारीरिक व्यायाम जो आहे तो करणं खूप गरजेचं आहे.
<laughs> बरोबर.
100 वर्ष जगण्याचं खूप म्हणजे सोपं तंत्र आहे. खरं सांगायचं तर शरीराला महागातली वस्तू कोणतीही चालत नाही असं माझं मत आहे. कारण बघा की महागातली कपडे घेतली तर आपण रोज घालू शकत नाही, महागातली कपडे खराब झाले तर आपल्याला किती वाईट वाटतं. महागातली साडी एखाद्या बाईची जर खराब झाली तर बाई रात्रभर झोपत नाही.
<laughs> बरोबर.
हां, आणि महागातला एखादा शर्ट जर आपला खराब झाला तर आपल्यालाही त्याचं खूप वाईट वाटतं, अरे यार पगारातले एवढे पैसे गेले तरीसुद्धा काय हौस पण फिटली नव्हती तोवर खराब झाला असं म्हटलं तर ते खूप होतं, रागराग होतं.
बरोबर, बरोबर.
आणि महागातली वस्तू, मग आपण जे खाणं जे आहे महागातलं, खरं सांगायचं तर हे डाएटमध्ये महागातलं खाणं किंवा हे काही गरज नाही हो. आमची साधे पिठलं भात आहे ना, हे आपल्याला ऐकत नाही.
हं, हं.
सकाळ सकाळी समजा तुम्ही अगदी भाजी, मला वाटते रात्री अगदी शिल्लक राहिलेलं जरी सकाळी गरम करून खाल्लात अन्न, तरी आपल्याला ते जे कसदारपणा येतो, तो ताकद येते, ते आपल्या बाकीच्या महागातल्या ह्याच्यातून नाही.
बरोबर आहे.
डाएटमध्ये खूप लोकं चुकीच्या पद्धतीने डाएट करतात. डाएट म्हणजे ते थोडं थोडं सकाळी खाणं आणि संध्याकाळी खाणं असं नाही आहे. डाएट म्हणजे खूप वेगळी पद्धत आहे. डाएटमध्ये कसं आहे की डाएटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतः फ्रेश राहणं, ह्याला सगळ्यात मोठं डाएट म्हणतात.
बरोबर.
आणि फ्रेश राहण्यासाठी त्याला एनर्जी टिकली पाहिजे. आणि एनर्जी कशी असते की थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं खाणं म्हणजे एनर्जी टिकून राहते. आपण पोट भरून खाल्ला तर पोट वाढायला लागतं, पोट जास्त ताण पडेल असं खायचं नसतं. थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं खाणं अशा पद्धतीचं असतं. शरीराला व्यायाम पाहिजे, कष्ट पाहिजेत. पूर्वी लोकं शेतावरती कामं करायची, शारीरिक कष्ट खूप व्हायचं, त्यामुळं लोकांना 100 वर्षे ते गुडघेदुखी, कंबरदुखी हे मोस्टली नसायचंच म्हणा. आता खूप झालं आहे. आता 30-35मध्ये महिला तरी म्हणाल की गुडघे दुखतायत, कंबर दुखतायत. 50-55मध्ये महिलांचे गुडघे वाकलेले असतात पूर्ण.
खरं आहे.
60मध्ये, 60-65मध्ये पुरुष मंडळींचे सगळे गुडघे असे पूर्ण म्हणजे कंस तयार झालेला असतो कंप्लीट त्यांच्या गुडघ्यांमध्ये. तर हे जे आहे किंवा आज जे काय हाडांचे जे आजार आहेत हे आपल्याला वर्कआउट नसल्यामुळे होतं आहे. तुम्ही जर समजा एखादी शारीरिक जर समजा हे करत राहिला तर त्याची झीज न होता ते वर्किंगमध्ये राहतं आणि त्याच्यातलं जे वंगण आहे हे वंगण जाम होत नाही. ते वर्किंगमध्ये असेल तर चांगलं राहतं.
हं.
आणि मला हे एक समजत नाही की वंगण कमी होणे, तुम्ही जेवता खाता म्हणल्यानंतर तयार पण होत असेल ना, पण ते कसं होणार?
बरोबर.
तुम्ही व्यायाम केलात तर, तुम्ही काम केलात तर ते तयार होत राहते, नाहीतर मग त्याचं काय विष्ठाहूनच निघून जाणार आहे, बाकीचं काय होणार आहे. आणि मग चरबीमध्ये रूपांतर होतं, जिकडं जायला पाहिजे तिथंपर्यंत जात नाही मग ते. त्यासाठी हालचाली पाहिजेत, कारण गरज असेल तर तिथंपर्यंत शरीर पोचवतं. परमेश्वरानं खूप सेन्सर बसवलेत आपल्यामध्ये, म्हणजे डोळ्यापासून, पोटापासून, नाकापासून सगळीकडं, म्हणजे केसांपासून ते तळपायाच्या नखापर्यंत आपल्याला सगळीकडं सेन्सर आहेत, सगळीकडं सेन्सर बसवलेले आहेत. म्हणजे डोळ्यांनी काय बघितलं पाहिजे, हाताने काय केलं पाहिजे, कानाने काय ऐकलं पाहिजे, नाकाने काय काम केलं पाहिजे, हे प्रत्येकाचं काम प्रत्येकाला. तुम्ही डोळ्यांनी श्वास घेऊ शकत नाही, नाकाने बघू शकत नाही, हे परमेश्वरानं प्रत्येकाचं प्रत्येकाला दिलेलं आहे. किंवा तोंडानं ऐकू शकत नाही हो.
खरं आहे.
तोंडानं बोलू शकतो पण ऐकू शकतो का? हे जे काय आहे ते परमेश्वरानं दिलं, ह्याचा वापर योग्य पद्धतीनं करावा एवढीच विनंती आहे सगळ्यांना. आपण काय करायला लागलो की वेगवेगळ्या पद्धतीनं, म्हणजे कुणाचं काम कुणाला सांगायला लागलो असं झालेलं आहे, आहे ना.
बरोबर.
मग त्यामुळं थोडंसं कसं होतं की आरोग्य जर टिकवायचं असेल आपल्याला, 100 वर्ष आपण जगू शकतो, पण साधं राहणं पाहिजे, साधं खाणं पाहिजे. खाण्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं आज भाजीपाला खायचं म्हणलं मुलं नाही म्हणतात भाजी खायला. मुलांना बघा की आपण वेगळ्या पद्धतीनं करू शकतो. आज एवढ्या रेसिपीज आहेत, तुम्ही फॉरेन कंट्रीजमधल्या महिलांना, माता भगिनींना नमस्कार करून पाया पडून सांगतो, तुम्ही फॉरेन कंट्रीजमधल्या रेसिपीज शिकताय. अहो, भारतीय संस्कृतीमध्ये, भारतीय संस्कारामध्ये जे अन्न शिजवण्याची पद्धत दिली ही पद्धतच वेगळी आहे व आदिवासी ह्याच्यापासून आपण बघत आलो आहे. आम्ही ज्यावेळेस काय होतो तेव्हापासून विचार करा की कसं होतं पहिलं.
बरोबर बरोबर,
आमच्या लहानपणीचं आयुष्य बघितलं तर ते वेगळं होतं. दात घासायचं आम्हाला माहितीच नव्हतं लहानपणी, तरी आज दात आहेत ना. आम्ही राख घ्यायचं आणि त्यानं दात घासायचं, एक तांब्या पाणी घ्यायचं, त्यातच तोंड धुवायचं आणि त्यातच चूळ भरायची.
खरं आहे.
आज तांब्याभर पाणी माणसाला पुरत नाही तोंड धुवायला आज, कारण जुना मेकअप जायला तरी पाहिजे <laughs> त्यासाठी. म्हणून कसं आहे की ते तेवढ्यातच असायचं, आम्हाला थंडी त्याच्यात वगैरे जास्त काय माहिती नसायचं. तर ह्या ज्या गोष्टी होत्या तर त्या खरंच खूप उपयोगी होत्या, खरंच खूप चांगल्या होत्या. आज फॉरेन कंट्रीजमधल्या रेसिपीज आज महिला घरी करायला लागल्यात, ते हे असं बनवा आणि ते तसं बनवा. त्याच्यापेक्षा भारतीय संस्कृतीमधल्या वनस्पतींपासून किंवा जे भाजीपाल्यापासून मिळतात रेसिपीज, खूप चांगल्या पद्धतीचं टेस्टी फूड आपण बनवून आपल्या मुलांना घालू शकतो, ज्याच्यातून कसदारपणा अन्नामधला जो आपल्या मुलांमध्ये येईल, ते मूल भले 100, मी म्हणते 90-95% मार्क नाही मिळू दे, पण 90-95 वर्षे त्याचे शरीर चांगलं राहील, हे महिलांनी प्रयत्न केला पाहिजे. अशा पद्धतीनं आपण चांगलं आयुष्य देऊ शकतो.
नक्कीच नक्कीच,
आणि 100 वर्षे जगणं खूप सोपं आहे हो, पण आपण आज अवघड करून ठेवलं आहे. आज काय झालं आहे की औषधांचा बडीमार भयानक शरीरावरती होतोय. म्हणजे मला असं वाटतं ना की कुणीही इतका बडीमार, इतका बडीमार शरीरावरती की घरात मच्छर कमी नाही, औषधं जास्त आहेत आज लोकांच्या मच्छर घालवण्यासाठी. तसं शरीरात आजार कमी नाही, आजार घालवण्यासाठी औषधं जास्त झाली आहेत. तर आजार कमी करा, आणि आजार कमी करायचा असेल तर अज्ञानात सुख आहे. जास्त जर स्वतःचं कौतुक करत बसलात तर 100% तुम्हाला कधी आजार सोडू शकत नाही. अंग झटकाने कामाला लागा. हे आजार काय आहेत नेमकं? म्हणजे मुंगी रोज साखर खाते तरी तिला कधी शुगर होत नाही, <laughs> कुणी बघितलंय सांगा.
खरं आहे, खरं आहे,
आणि वाघ रोज नॉनव्हेज खातो, रोज मटण खातो, तर त्याला मूळव्याध होत नाही. हे विचारांवरती त्यांना माहितीसुद्धा नसेल कदाचित. ते प्रत्येकाचं अन्न भक्ष्य आपलं म्हणून ते बघत असतात.
खरं आहे.
आपणही अन्न काय माहिती आहे का, आपण अन्न टेस्ट म्हणून बघतो. बरीच लोकं टेस्ट कशी आहे, अरे टेस्टपेक्षा ते शरीराला किती उपयोगाचं आहे असं अन्न खावा. आपलं साधं उकडलेलं असतं ना, हे आपल्याला खूप चांगलं असते. ते आपल्याला म्हणजे शरीर चांगलं ठेवण्यासाठी चव बघण्यापेक्षा त्याची ताकद बघा अन्नाची, एवढंच सांगेन मी. असं खूप गोष्टी आहेत, मी याच्यावरती दिवस रात्र बोलू शकतो सर. 100 वर्ष जगणं खरंच खूप सोपं आहे, पण आज आपण ह्या विचारातून आणि ह्या ॲडव्हान्सच्या जगामध्ये आपण स्वतःचंच जगणं खूप अवघड करून टाकलेलं आहे.
निश्चितपणानं सर. खरं तर ब्रेकची वेळ होती आहे, 1-2 मिनटं माझ्याकडे आहेत. स्ट्रेस मॅनेजमेंट हा आत्ताच्या काळातला एक फार मोठा ज्याच्यावरती प्रश्नचिन्ह आहे. अनेक लोक, जसं तुम्ही आत्ताही बोलताना बोललात की खूप तणावाखाली आहेत. कोरोनानंतरचा हा जो सगळा काळ आहे तो अनेकांनी अनेक पद्धतीनं स्ट्रेसमध्ये काढला आहे. अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, अनेकांचे व्यवसाय बंद पडले, अनेकांच्या घरातली जी करती माणसं होती ती कोरोनामध्ये निघून गेली आणि अनेक पद्धतीचा स्ट्रेस आहे आत्ता. या स्ट्रेस मधून जर बाहेर पडायचं असेल, तणावातून बाहेर पडायचं असेल आणि स्वतःला जर मेंटेन ठेवायचं असेल तर काय करायला पाहिजे?
<laughs> स्ट्रेसमधून बाहेर पडणं खूप सोपं आहे. खरं सांगायचं तर आपण कोरोनानंतर आपण समजून जायला पाहिजे की आपण कोरोनानंतर जिवंत राहिलो आहे, हेच परमेश्वरानं आपल्याला खूप दिलेलं आहे.
खरं आहे.
कोरोनामध्ये आपल्याला समजलं आहे भारतीय संस्कृती संस्कार किती श्रेष्ठ आहेत. हाच नमस्कार योग्य आहे, हे कोरोनामध्ये शिकलो.
बरोबर.
सगळ्यात कमी मेलेली माणसं भारतामध्ये आहेत हे सरकारने सांगितलेलं आहे, बरोबर आहे.
बरोबर.
आपलं सरकार प्रयत्न करत होतं, सांगत होतं. आता त्यातून आपण म्हणजे जिवंत राहिलेली माणसं म्हणजे आपण भाग्यवान लोक आहोत. परत असा कुठला आजार येणार नाही याची गॅरंटी आहे का आपल्याला? त्याच्या अगोदर जगून घ्या ना.
नाही.
अहो मेल्यानंतर कसं आहे माहिती आहे का, ये जिंदगी है जनाब, ये जिंदगी है जनाब, तकलीफ तो होगी ना, वरना मरने के बाद जलने का भी एहसास नहीं होता.
खरं आहे.
तर हे लक्षात ठेवायला पाहिजे. मेल्यानंतर आपल्याला कुठल्याही पद्धतीचं, म्हणजे मी हे ऐकलं आहे कुठंतरी, तर त्या पद्धतीने मेल्यानंतर तुम्हाला खरं सांगू का, मी बघितलेल्या गोष्ट सांगतो, हे ऐकलेली गोष्ट होती, आता बघितलेली गोष्ट सांगतो. कितीही तुम्ही श्रीमंत असा, मेल्यानंतर हातातलं घड्याळसुद्धा तुमच्यासोबत जात नाही, ते सुद्धा मुलं काढून घेतात. आईवर कितीही प्रेम असलं तरी तिच्या कानात काही आहे का नाही ते बघतात. कानातलं सुद्धा तिचं जे असतं ना ते काही किती तोळ्यांचं नसते, ग्रॅममध्ये 2 ग्रॅम 4 ग्रॅमचं सोनंसुद्धा तुमच्यासोबत येऊ शकत नाही.
बरोबर.
तुम्हाला काहीही नसतंय शेवटी. मग एवढंच जर करून जर तुम्हाला शेवटी मरण फिक्स आहे आणि न्यायचं तर काहीच सोबत नाही.
खरं आहे.
परमेश्वरानं जे दिलंय ते कोण काढून घेत नाही. परमेश्वरानं शरीर दिलंय, कोण ठेवतं का शरीर सांगा? ते शेवटी जाळून टाकतात. आणि तुम्ही कमवलेलं तुमच्यासोबत येत नाही. परमेश्वरानं दिलेलं कुणी शिल्लक ठेवत नाही, ते तुमच्यासोबत येते.
बरोबर.
म्हणून जे सोबत येते तिची काळजी घ्या, बाकी काही कुणाची काळजी करणं खरंच सांगू का तर म्हणजे थोडंसं बाहेरच्या देशांमध्ये कसं आहे, स्वतः कमवायचं, स्वतः खर्च करायचं, मरून जायचं असं आहे.
हो.
आमच्या इथं काय करतात, मुलाबाळांसकटणी नातुंडे परतुंड्यांपर्यंत सगळी काळजी करत बसतात आणि त्याच्यातच काळजीरोग आणि स्ट्रेस खूप येतो. एकेकाला तरी सगळं भारताचं दरवर्षीचं बजेटच ह्याला फोडायचं असल्यासारखं टेन्शन असतं एकेकाला. काय करायचं, हे थोडंसं मेलो मनाने झोपा, शांत झोपणे बघा. झोप झाली ना माणूस फ्रेश राहतो.
खरं आहे.
हां, झोप नसेल तर तुम्हाला मग विचारसुद्धा म्हणजे काय सुचतच नसते आणि त्यामुळे सगळं काम बिघडत जाते. तुम्हाला तुमचं काम चांगलं करायचं आहे तर बाहेर पडायचं आहे सगळ्यातून, आजारातून, कर्जातून, तर गप झोपा, शांत झोपा. शांत झोप झाली की तुम्ही ऑटोमॅटिक कामाला लागाल आणि कामच तुम्हाला तुमच्या कर्जातून, आजारातून बाहेर पाडू शकते.
वा.
बस.
निश्चितपणानं खूप छान माहिती आपल्याला सरांनी सांगितली आणि अगदी आपल्या सगळ्यांना आयुष्य जगण्याची एक गुरुकिल्ली म्हणूया आपण सर देण्याचा प्रयत्न करतात आणि अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये, तुमच्या आमच्या भाषेमध्ये आरोग्य जगताना आपण कशा पद्धतीनं राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे, जगलं पाहिजे या गोष्टींची माहिती आपल्याला मिळते. आजार, समस्या, अडचणी या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आहेत आणि त्याकरता तोडकर संजीवनी काम करते. कोणत्याही आजाराच्या संदर्भामध्ये, कोणत्याही समस्यांच्या संदर्भामध्ये, अडचणींसंदर्भामध्ये तुम्ही तोडकर संजीवनीला कधीही संपर्क करू शकता. त्यांचे नंबर आत्ता TV स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहेत. आरोग्यावर बोलू काही या विषयावरती आज आपण चर्चा करतोय आणि तोडकर संजीवनीचे निसर्गोपचार तज्ज्ञ स्वागत तोडकर सर आपल्याला मार्गदर्शन करतायत. सर, खरं तर एका वेगळ्या मुद्द्याकडे मी येणार आहे. सगळ्या प्रेक्षकांसाठी खरं तर हा आश्चर्याचा धक्का पण असणार आहे, पण आता इलाज नाही आहे, काही गोष्टी आपल्याला ठरलेल्या असतात त्याप्रमाणे बोलावं लागतं किंवा करावं लागतं. तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की हा जो एपिसोड तुम्ही बघताय सामसंजीवनीचा, तोडकर संजीवनीचा या सीझनमधला हा शेवटचा एपिसोड आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आत्ता मी सरांना प्रश्न करणार आहे. सर, खरं तर सामसंजीवनीबरोबर जे कनेक्शन आहे गेल्या वर्षभरामध्ये ते खूप छान पद्धतीनं जमलं होतं. अनेक प्रेक्षक जोडले गेले, अनेक नवीन माणसं तोडकर संजीवनीशी जोडली गेली या कार्यक्रमाच्या माध्यमातून. पण आपण आजचा हा शेवटचा या सीझनमधला शेवटचा कार्यक्रम करतोय, तर त्या अनुषंगानं तुम्ही काय सांगाल आणि आयुष्य जगण्याची जी कला आहे ती कला तुम्ही कशा पद्धतीनं लोकांपर्यंत?
खरं सांगेन तर साम टीव्हीसारख्या मोठ्या चॅनलनं आम्हाला ही संधी दिली याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करेन. हे खरं सांगायचं तर खूप मोठी संधी दिली आम्हाला साम संजीवनीने आणि साम टीव्हीने. साम टीव्हीचं कसं आहे की इथं येणं हेच म्हणजे परमेश्वरी कृपेशिवाय शक्य नाही.
बरोबर.
इथंपर्यंत आम्हाला बोलवणं, तुम्ही लोकांनी बोलवलात, एवढा मान सन्मान दिलात, इतका आदर दिलात, जे लोकांशी रुबरू होण्याचं किंवा बोलण्याचं, आमचं मत व्यक्त किंवा आमचं मन मोकळं करण्याचे जे आम्हाला हा प्लॅटफॉर्म दिलात, तर त्याबद्दल मी खरंच ऋणी राहीन साम संजीवनीचा नेहमी आणि साम टीव्हीचाही. कारण हे कसं आहे की इतक्या लाखो लोकांच्यापर्यंत पोचणं आणि हेही इतक्या फास्टमध्ये, खरं तर हा शेवटचा एपिसोड म्हणण्यापेक्षा इथं काम जे आता तुम्ही जे बोलवलात हा सीझन मिळणं हेच साम टीव्हीमध्ये खूप कठीण असतं. माझीही खूप वर्षांची इच्छा होती की येण्याची, आणि पण ते कसं आहे की कदाचित माझं अजून पुण्य तेवढं नव्हतं म्हणून <laughs> मिळालं नसेल, आणि ज्यावेळेस माझं कुठंतरी परमेश्वरानं बघितलं असेल म्हणून मला साम संजीवनी किंवा साम टीव्हीवरती पाठवलं.
खरं.
साम संजीवनीने साम टीव्हीमध्ये, साम टीव्हीवरती खरं सांगायचं तर खूप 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 आदर मिळाला, रिस्पेक्ट मिळाला, खूप खूप बरं वाटलं आणि असं ट्युनिंग जमलं आमचं की आता सोडताना मलाही थोडं वाईट वाटतंय, पण मी परत विनंती करेन की पुढचा सीझन जो आहे त्याही सीझनला आपण पुन्हा गप्पा मारण्यासाठी जमू आणि परमेश्वरानं परत आमच्या पदरीत एवढं पुण्य देवो आणि परत साम टीव्हीवरती आम्हाला हे कंटिन्यू करण्याची संधी मिळत राहू.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि हे जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत साम संजीवनी आणि साम TV राहो आणि तोपर्यंत आम्हालाही काम करण्याची संधी मिळो, इथं येण्याचं भाग्य लाभो हे सांगेन. सर्व सर्व लोकांना खरंच मी खूप धन्यवाद देतो. साम टीव्हीच्या, साम संजीवनीच्या सर्व टीमला मी खरंच खूप म्हणजे बाय हार्ट काम करणारी माणसं इथं बघितलीत मी आणि इथं खऱ्याला किंमत आहे.
बरोबर.
इथं मेन कसं आहे की खऱ्याला किंमत आहे, खोटं चालत नाही. हे मी इथं खूप बघितलं आणि म्हणजे आल्यापासून ते परत तुमच्या स्टुडिओमधून बाहेर जापर्यंत जी ट्रीटमेंट मिळते ती खरंच खूप म्हणजे कौतुकास्पद आहे आणि आम्हाला खूप महत्त्व देणारी आहे. आणि आज निसर्गोपचाराला तुम्ही आयुर्वेदाला जे पुढं आणण्यासाठी म्हणजे यात साम टीव्हीचा पहिल्यापासूनच सहभाग आहे.
खरं आहे.
हां, की बाबा भारतीय संस्कार संस्कृती जपून पारंपरिक पद्धती जपण्याचा जो वारसा आम्ही चालवला आहे तेच साम संजीवनी आणि साम TV करत आलेले आहे.
खरं आहे.
आणि खरंच हे आमचं सूत चांगलं जमलं होतं, पण नक्कीच आम्ही परत पुन्हा सारखं विनंती करू, परत एकदा आम्ही तुम्हाला सांगूच आणि इथं येण्याचा प्रयत्न करूच करू आणि परमेश्वरानं तेवढं पुण्य आमच्या पदरी द्यावं एवढंच मी सांगेन. आणि सगळ्यांना खरंच म्हणजे साम टीव्हीच्या सर्व टीमला, म्हणजे आमची बरीच सकाळची टीम आहे, साम टीव्हीची जी टीम आहे त्या सगळ्यांनाच म्हणजे खरोखर हे भाग्यवान लोक आहेत आणि या भाग्यवान लोकांच्या बरोबर आम्हाला बसायला मिळालं म्हणजे आम्हीही खूप भाग्यवान आहोत सर.
खरं आहे.
हे आम्हाला भाग्य मिळाल्याबद्दल मी सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. Thank you, thank you आणि thank you. आता आयुष्य जगण्याबद्दल जर म्हणत असाल हां, तर दिलखुलास जगा, दिलखुलास राहा.
बरोबर.
आयुष्य परत नाही. जन्माला येण्यासाठी एकच वाट आहे, मरण्यासाठी हजार रस्ते आहेत.
खरं आहे.
आईच्या उदराशिवाय जन्म नाही आणि मरण्याला कुठलं कारण लागत नाही. काय आहे सांगा, कोण आजाराने मरू शकतंय, कोण म्हणजे कुठल्याही ॲक्सिडेंटमध्ये मरतंय, कोण नॅचरल मरतंय, कोण आत्महत्या करतंय, काही करू शकतात. म्हणजे हजार वाटा आहेत मरण्यासाठी, रस्ते हजार आहेत. जन्माला येण्याची एकच वाट आहे. म्हणजे मला असं वाटतंय की मधलं जे आहे ते आयुष्य आपलं आहे. जन्म आपल्या हातात नाही, मृत्यू आपल्या हातात नाही. कधी कुणाचा त्याला तरुण म्हातारा असलं कोणीही बघितलं जात नाही. जन्म देताना आपल्याला मेल फिमेल बघू नये आणि बघितलंही जात नाही. परमेश्वर कधीही फरक करत नाही. तुम्ही कुठं ह्या गोष्टी करू नका.
खरं सांगायचं तर आता सगळीकडे ते वाचलेलंच आहे सोडा, पण परत मी सांगेन की कोणत्याही प्रकारचं तुम्ही मुलींना कमी लेखू नका, महिलांना खूप चांगलं करा, चांगलं स्थान द्या.
हो
आज महिला प्रत्येकाच्या म्हणजे पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत, म्हणून आम्हीही महिला स्वास्थ्य फाउंडेशन सुरुवात केलेली आहे.
हो.
आणि दुसरी गोष्ट असं आहे की महिलांना कळकळीची विनंती आहे, हार्मोन्स इनबॅलन्स होत असल्यामुळे बऱ्याचपैकी आपल्याला विचारांमध्ये फरक पडतात, शरीरात फरक पडतात. त्यामध्ये तुम्ही विचारांचे तीव्रता खूप वाढवू नका आणि यामध्ये फक्त जो तुम्हाला तुमचा जोडीदार आहे म्हणजे नवरा, तर खरंच थोडंसं तुम्ही आज काय झालं की म्हणजे माफ करा, पण शिक्षण घेतल्यामुळं महिलांना असं वाटायला की आपण काहीही करू शकतो. स्वतःच्या पायावरती उभा राहिल्यानंतर नवऱ्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे माझ्याकडे जे येतात ते सांगतो की असंही म्हणतात की मी काही करू शकते, मला काही गरज नाही.
खरंय
पण गरज नाही असं नसतंय, तुम्हाला तुमचा जोडीदाराची गरज असते. सोबत राहून काम करा, वेगळं होऊन करू नका. हे मी सर्व माता भगिनींना सर्वांना मी विनंती करून सांगेन की सोबत राहा, खांद्याला खांदा मिळवून काम करा, खांदा वेगळा करून काम करू नका, तर तुमचीही ताकद वाढेल.
खरंय खरंय
तुमचा जोडीदार तुमच्यासोबत असेल तर तुम्हाला 10 हत्तीचं बळ राहील आणि तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या सोबत राहिला तर त्या जोडीदाराला 20 हत्तीचं बळ येईल.
खरंय.
अशा ह्या गोष्टी आहेत, ते करा. सर्व मित्रांना सांगेन की कसं आहे, पुरुषांच्यामध्ये सुद्धा हार्मोन्सचे बदल होतात. त्यामध्ये पुरुष लोक काय करतात की बऱ्यापैकी डिप्रेशनमध्ये जातात, पहिल्यासारखं जमत नाही किंवा टेन्शन, आणि त्याच्यातून मग संसारात कमाई करण्यात दिवस गेलेले असतात, संसाराकडे लक्ष नसतं पुरुषाचं, आणि त्यामुळं नंतर ज्यावेळेस लक्ष द्यायला जातात त्यावेळेस ते पाहुण्यांसारखं वाटत असते. त्यामुळं असं वाटतं की मला किंमत नाही, मला महत्त्वाचं नाही आहे किंवा पहिल्यासारखं मला काम जमत नाही. हे जे काही विचार आहेत हे तुमच्या आत्मविश्वास लूज झाल्यामुळं होतं, कॉन्फिडन्स लूज झाल्यामुळं. तर विनंती करतो, आत्मविश्वास टिकवा. आत्मविश्वास जर तुम्हाला असेल तर तुमच्या फॅमिलीला राहू शकतो आणि तुमची फॅमिली सुखी राहू शकते. बऱ्यापैकी सांगायचं म्हटलं तर तुम्हाला जगण्यासाठी आत्मविश्वासाची गरज आहे. महिला असू दे, स्त्री असू दे, कॉन्फिडन्स वाढवा, कॉन्फिडंटली जगा आणि आजार वगैरे हे डोक्यातून काढा. शरीरातून काढण्यासाठी निसर्ग आहे, तोडकर संजीवनी तुमच्यासोबत नेहमी आहे. तुम्ही कधीही फोन करू शकता. हल्ली काय झालं की आमच्या इथं टाईम लिमिट असल्यामुळं फोनचा प्रॉब्लेम व्हायचा, खूप लोक फोन करायचेत, पण टाईम लिमिटमुळं कसं व्हायचं की ट्रॅफिक जाम व्हायचं आणि फोन कमी लागायचे.
बरोबर.
आणि बऱ्याच लोकांना असं आम्ही फोन करतोय पण उचलतच नाहीत, लागतच नाहीत किंवा रिसीव्ह होत नाहीत असं व्हायचं. असा कोणताही प्रकार होत नव्हता. जरी समजा नाही लागले तर मिस कॉल आला तरी आम्ही त्याच्यावरती आता काय केलेलं आहे की कॉल बॅक करायचं, हे आम्ही सिस्टीम बसवलं आहे.
सिस्टम, बरोबर.
24 तासामध्ये आम्ही कॉल सेंटरला 24 तासाचे आम्ही सिस्टीम बसवले. 24 तासामध्ये तुम्ही कधीही कॉल करू शकता आणि तुम्हाला त्याचं कॉलबॅक येईल आणि येणार, ह्यात काही शंका नाही. थोडा लेट येईल पण 100% येईल ह्याची मी आज खात्री देऊ शकतो आपल्याला.
खूप छान अशी माहिती आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला सरांनी पुन्हा एकदा दिलेली आहे. जसं सरांनी आत्ता म्हटलं की या पर्वातला हा तोडकर संजीवनीसोबतचा साम संजीवनीचा हा शेवटचा कार्यक्रम आहे किंवा शेवटचा एपिसोड आहे. पुन्हा नव्या पर्वामध्ये तोडकर संजीवनी आपल्यासोबत असणार आहे ही ग्वाहीसुद्धा आपल्याला सरांनी दिलेली आहे. आणि आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुन्हा एकदा सरांनी आपल्याला योग्य असं मार्गदर्शन केलं आहे. त्यामुळे जे काही शंका असतील उरलेल्या किंवा ज्या काही समस्या असतील किंवा ज्या काही अडचणी वाटत असतील, तुम्ही निश्चितपणानं सरांना कधीही संपर्क करू शकता. सरांची अपॉइंटमेंट मात्र तुम्हाला घ्यावी लागेल, कारण खूप गर्दी असते आणि जर सरांना प्रत्यक्षात भेटायचं असेल तर अपॉइंटमेंट बुक करून जर तुम्ही गेला तर तुम्हाला निश्चितपणानं सरांशी चर्चा करता येईल, बोलता येईल. सर, तुम्ही आजच्या कार्यक्रमात आलात आणि एवढी छान माहिती आमच्या प्रेक्षकांना सांगितली, त्यासाठी अगदी मनापासून आभार.
धन्यवाद.